नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रत्येक स्त्रियांना आपण स्टायलिश दिसावं, यंग दिसावं असं वाटतं. यासाठी आज मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. अगोदरच्या काळामध्ये स्त्रिया लेगिन्स व टॉप घालण्याची खूपच फॅशन होते. कोणत्याही ड्रेसवर, कोणत्याही टॉपवर लेगिन्स कॅरी करत, पण ते काही बरोबर वाटत नाही. 20 ते 30 वर्षातील स्त्रियांनी वेस्टर्न ड्रेस कॅरी केले तर ते खूपच ट्रेडिशनल दिसतात. वेस्टर्न ड्रेसबरोबर त्यांनी पर्स, गॉगल किंवा हिल्सचे सँडल कॅरी केले तर ते एकदम मॉडर्न दिसतील. वेस्टर्न ड्रेसमध्ये शॉर्ट ड्रेस, गाऊन्स, मिडी असे अनेक ड्रेस आहेत. असे ड्रेस कॅरी केल्यावर ते खूपच यंग दिसतील. हे वेस्टर्न ड्रेस तुम्हाला एखाद्या पार्टीवेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी कॅरी केला तर तुम्ही खूपच आकर्षक दिसाल. वेस्टर्न ड्रेस तुम्हाला मार्केटमध्ये 1000 ते 1500 रुपयापर्यंत मिळतील. वेस्टर्न ड्रेसचे विविध डिझाईनसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. असे वेस्टर्न ड्रेस तुम्ही कॅरी केला तर तुमचा लुक एकदम ग्रेसफुल दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.